नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. माझ्यावर 70,000 कोटींचे आरोप करणाऱ्यांसोबत मी सत्तेत, अजित पवारांचं विधान. अजितदादा आंदेकरांना उमेदवारी का दिली, कल्याणी कोमकर यांचं विधान. पोलीस भरतीबाबतच्या विद्यार्थी आंदोलनाला मनोज जरांगेंचा पाठिंबा. आणि इंदापूरमधील अप्पा शिंदे MPDA कायद्यांतर्गत स्थानबद्ध. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पिंपरी चिंचवडमध्ये महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. आशिया खंडातली सर्वात मोठी महापालिका कर्जाच्या खाईत कशी लोटली हे तुम्ही पाहिलं असेल. 10,000 कोटींच्या ठेवींपैकी 8,000 कोटींच्या ठेवी सत्ताधाऱ्यांनी मोडल्यात. भाजपाने महापालिका पोखरून खाल्ली असं म्हणत अजित पवार यांनी घणाघात केलाय. पुण्यात गुन्हेगारीच्या चर्चेत असलेल्या दोन टोळ्यांमधील संघर्ष यंदा थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. हत्या झालेल्या आयुष कोमकरची आई कल्याणी कोमकर यांनी सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर यांना उमेदवारी का दिली असा थेट प्रश्न अजित पवारांना विचारलाय. त्यांनी काल पुण्यातील जिजाई बंगल्यावर जात अजित पवारांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपनिरीक्षक भरतीची जाहिरात उशिरा प्रसिद्ध झाल्यामुळे नाराज झालेल्या विद्यार्थ्यांनी पुण्यात आंदोलन सुरू केलंय. वयोमर्यादा वाढवण्याच्या मागणीसाठी सुरू केलेल्या या आंदोलनाला मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पाठिंबा दिलाय. स्वतः पुण्यात दाखल होत जरांगे यांनी डेक्कन परिसरातील बाबा भिडे पुलाजवळील नदीपात्रात विद्यार्थ्यांसोबत आंदोलन केलं. इंदापूर तालुक्यातील पळसदेव परिसरातील अप्पा शिंदे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला पोलिसांनी MPDA कायद्यांतर्गत स्थानबद्ध केलंय. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंदापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दौंड तालुक्यात राजेगाव ते खानोटा रस्त्याच्या कामासाठी 1.5 वर्षाखाली तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. मात्र प्रत्यक्षात या रस्त्यावर केवळ खडी टाकण्यात आली असून यावर डांबरीकरण झालेलं नाही. त्यामुळे ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असून यावरून जाताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. या रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार ID UDISE plus प्रणालीमार्फत तयार करण्याच्या सूचना महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने दिल्या होत्या. मात्र 1 जानेवारी पर्यंतच्या आकडेवारीनुसार राज्यातील 85.5% विद्यार्थ्यांचे अपार ID, 95% विद्यार्थ्यांची आधार पडताळणी पूर्ण झाली आहे. मात्र 29.80 लाख विद्यार्थ्यांनी अद्याप अपार ID तयार करण्यासाठी नोंदणीच केली नसल्याचं स्पष्ट झालंय. विद्यार्थ्यांचे अपार ID तयार करण्याची कार्यवाही 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यातील केंद्र शाळांच्या स्तरावर क्रीडा शिक्षक पदाला शालेय शिक्षण विभागाने मंजुरी दिली आहे. त्यानुसार क्रीडा शिक्षकांची 4860 पदे मंजूर करण्यात आली आहेत. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक संवर्गातील 2,36,228 पदे पायाभूत पदे निश्चित करण्यात आली आहेत. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी 443 उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यामुळे आता 128 जागांसाठी निवडणूक रिंगणात 692 उमेदवार राहिले आहेत. पुणे महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे 110 उमेदवार रिंगणात आहेत. भाजपासोबत युती होणार असल्याच्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला असून स्वबळावर शिवसेना निवडणुकीत उतरली असल्याची माहिती विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Neelam Gorhe यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुणे आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी पुणे विमानतळावर आता ग्रीन चॅनलची व्यवस्था केली आहे. कोणत्याही तपासणीविना प्रवाशांना थेट बाहेर पडता येणार आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.